धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली, धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून, हो अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून, चोखडाला मानेवर लादून ठेवली कायम व्यसन बांधून. अठरा पगड जाती मिळून एका छायेखाली आली, अठरा पगड जाती मिळून एका छायेखाली आली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. भयभीती गुलामगिरीच अवडंब निखरून पडलं, भयभीती गुलामगिरीच अवडंब निखरून पडलं. भूमिपुत्र माझ्या बळीराजाचं शिवबात दर्शन घडलं. नवकिरणाने उजळून सारी ही पहाट झाली, नवकिरणाने उजळून सारी ही पहाट झाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली, धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली, सोन्याचा नांगर चाल.
सोन्याचा नाणं
होय होय, एक राजा ज्या राजाच्या खांद्यावर नांगर आहे, एक राजा ज्या राजाच्या आजूबाजूस धष्ट पुष्ट अशा खिल्लारी बैलांची बैलजोडी, एक राजा ज्या राजाच्या हातात मोत्यावानी भरलेली धान्याची कणसं आहे, अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा, ज्या राजाचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी भारताचा कुलस्वामी करत ह्या भारतात बलिस्तान म्हणून संबोधलाय, अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा म्हणजे सम्राट बळीराजा. बळीराजा हिरण्यकश्यपूचा पणतू, प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा पुत्र, कपिलाचा पुत्र आणि बाणाचा पिता. बळीराजा भारताच्या सांस्कृतिक इतिहासातील एक उत्तुंग असा व्यक्तिमत्व. बळीराजा असा राजा ज्यानं जवळपास साडेतीनशे हजार वर्षापासून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवले, तो आपला हा राजा. केरळ, तुळुनाडू, तामिळनाडू, महाराष्ट्र, सिंहलद्वीप, सिंहलद्वीपच्या आजूबाजूचे कित्येक बेट, मलेशियाच्या बाली बेटापासून ते अफगाणिस्तानच्या बलुचिस्तानापर्यंत सत्ता साम्राज्य वाढवणारा राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. बळीराजा केवळ राजानं राज्य विस्तार वाढवला नाही, तर तो शतपटीनं अबाधित राखला. आपल्या राज्याचा विस्तार हा केवळ आपल्या पुरता ठेवला नसून तो सर्वसामान्य लोकांसाठी सुद्धा खुला केला. आणि म्हणूनच रयतेच्या रक्षणाकरता याच राजानं अनेक नामांकित सरदारांची नेमणूक केली. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या पश्चिमेस असलेला कोल्हापूरचा असाच एक कर्तव्य दक्ष अधिकारी जो पुढे ज्योतिबा या नावानं प्रसिद्ध झाला.
असा हा बळीराजा. आणि बळीराजाचा नऊ खंडात पसरलेलं हे नवखंडी दुनियेचं राज्य. बळीराजाची वाढती व्याप्ती पाहून आर्यांच्या मनात आता बळीराजाच्या राज्याविषयी असूया निर्माण झाली होती आणि म्हणूनच या राज्याला संपवण्याचा घाट आर्यांनी मनी बाळगला होता. यावेळेस मात्र आर्यांचं नेतृत्व करत होता अर्थातच बटू वामन. हाच बटू वामन एके दिवशी बळीराजा समोर आला आणि मला तीन पावलं जमीन दान द्यावी अशी याचना करू लागला. मंडळी, साधा भोळा राजा माझा. त्या राजानं अगदी सहजतेनं सांगितलं, तुला तीन पावलं जमीन मी दान दिली. आणि झालं. आमच्या पुराण कथाकारांनी मस्तपैकी लिहून ठेवलं की बळीराजाच्या ह्या वाक्यानंतर म्हणे वामनानं आपला अकरा विकराळ रूप धारण केलं. पहिल्या पावलात जमीन, दुसऱ्या पावलात आकाश टाकून झाल्यानंतर तिसरं पाऊल कुठं ठेवावं असं म्हणता क्षणी वामनानं म्हणे तिसरं पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवलं आणि आमचा बळीराजा कायमचा पाताळात निघून गेला. इथेच आमच्या आधुनिक काळातले अत्यंत चिकित्सक म्हणणारे लेखक म्हणतात, जर खरंच बळीराजा पाताळात गेला असेल तर मग पुढं घडलं काय? मग या बळीराजाच्या तीन पावलांची नक्की आख्यायिका काय? बळीराजाच्या तीन पावलांचा अर्थ काय? आमचे अहा साळुंके सर म्हणतात, यज्ञयुक्त भूमी, वाचा आणि लेखन ही ती तीन पावलं, ज्या पावलांच्या बळावर आर्यांनी तेव्हापासूनही तुमच्या आमच्या मनावर आजवर अधिराज्य गाजवत आलेले आहे. आम्ही लिहू तेच सर्व मान्य असेल, आम्ही सांगू तेच पूर्ण असेल आणि आम्ही लिहिलेल्या ह्या गोष्टीमध्ये कुणालाही दखलपात्र करण्याची कधीही मुभा नसेल. बळीराजाकडून घेतलेल्या या वचनानंतर वामनानं आपलं सैन्य बळीराजाच्या राज्यात शिरण्यास सुरुवात केली. यज्ञाच्या नावाखाली लोकांची माती भडकवण्यास सुरुवात झाली आणि ह्याची गोष्ट बळीराजाला कळली. अगं या वामनाचा पुरेपूर काटा काढण्यासाठी बळीराजाला वामना विरुद्ध युद्ध होता. भाद्रपद प्रतिपदेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंत दररोज पंधरा दिवस युद्ध सुरू झालं. सकाळपासून सूर्योदयापर्यंत युद्ध सुरू होतं आणि त्यानंतर सुरू झालेलं युद्ध बळीराजानं मात्र संपवलंच नाही. आश्विन पक्ष प्रतिपदेचा पहिला दिवस सुरू झाला, दुसरा संपला, तिसरा, चौथा, पाचवा. वामनाला कळेना आपण नक्की करावं काय. बळीराजाच्या ह्या युद्ध नीतीसमोर वामन आता नतमस्तक होऊ पाहत होता. कसं बसं करून आपलं सैन्य घेऊन तो वामन बळीराजासमोर शह देऊ पाहत होता. अखेर सहाव्या दिवशी वामनाला आपला सूर सापडला. सातवा दिवस संपला. अष्टमीच्या दिवशी पहाटेपासूनच वामनानं आपलं मोजकं सैन्य घेऊन बळीराजा भोवती पेरण्यास सुरुवात केली. दुपारनंतर बळीराजाला एकटं पाडलं जाऊ लागलं. बळीराजाला ह्या गोष्टीचा थांग पत्ता सुद्धा लागू दिला नाही. अष्टमीची रात्र सरू लागली आणि बळीराजाला कळून चुकलं, आपण वामनाच्या पाशात पुरते अडकून गेलो आहोत. पण हार मानेल तो बळीराजा कसला. बळीराजा आता अत्यंत आक्रमक झाला. समोर येईल त्याला कापत छाटत बळीराजा पुढे जाऊ लागला. रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या, हाहाकार माजू लागला आणि त्याच वेळेस बळीराजाला समोर वामन दिसला. ह्याच वामनाला अगोदर का पाहावा ह्या दृष्टीनं बळीराजा वामनावर तुटून पडला. पण पेरलेल्या सरदारांच्या सैन्यात बळीराजा असा फसला होता की त्याला वामनापर्यंत पोहोचताच येत नव्हता. आणि अशातच अंधाराचा फायदा घेऊन वामनानं बळीराजावर घात घातलाच. अष्टमीच्या रात्री तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी, रक्षणासाठी लढणारा राजा मातीत कायमचा मिसळला गेला.
मंडळी, आपण आजही म्हणतो नऊ रात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत शुभ दिवस आहे. त्या शुभ दिवशी कोणतीच अशुभ कामं केली जात नाहीत. तर मग अष्टमीच्या दिवशी बळी करण्याचे, बळी ठेवण्याचे प्रकार कदाचित बळी राजाच्या ह्याच निधनाशी तर नसतील ना? आर्याने केलेली ही धूर्त खेळी तर नसेल ना? हा सगळा खेळ तुम्हा आम्हाला समजून घ्यायला हवा आहे. रणांगणात पडलेला बळीराजा पाहता क्षणी वामनाचं सैन्य बळीराजाच्या राज्यावर तुटून पडलं. बळीराजाचं राज्य लुटलं गेलं. सोन्या नाण्याची लुटमार केली गेली. आणि आज तुम्हा आम्हाला सांगितलं जात आहे, दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं देऊन सोनं लुटतो आहोत. दसऱ्याच्या दिवशी बळीराजाचं सोनं लुटून वामनानं आपली दिवाळी साजरी केली होती. सारं काही संपलेलं असताना सुद्धा एक ज्योत मात्र आता तेऊ पाहत होती, कारण युद्धाचा आता शिवधनुष्य पेललं होतं बळीपुत्र बाणासुरानं. दसऱ्याच्या दिवशी मोजक्या सहकारांना घेऊन बळीराजा आणि बळीराजाचा हा पुत्र आपल्या रणांगणात आला. आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं, आपला राजा कुठेही गेलेला नाहीये, तो आपल्याला भेटण्यासाठी बरोबर एकवीस दिवसांना पुन्हा राज्य देणार आहे. आणि त्यावेळेस आपण त्याला हरलेला ह्या चेहऱ्यानं सामोरं गेलो तर त्याला कसं वाटेल? बस, या एका शब्दाला किमया केली, या एका शब्दाला जादू केली आणि सगळे सरदार पुन्हा एकदा युद्धासाठी सज्ज झाले. प्रत्येक जण आपापल्या घरात आला, शस्त्राची पूजा केली आणि त्याच ठिकाणी म्हटलं, इडा पिडा टाळो आणि माझ्या बळीराजाचं राज्य हो सांग मला. आणि पुन्हा युद्धाचा रणशिंग फुंकलं गेलं आणि हा हा म्हणता बळीराजाचं राज्य आणि सैन्य पुन्हा एकदा वामनावर तुटून पडलं. बाणासुरानं केलेल्या अचानक हल्ल्यानं वामन मात्र आता पुरता बेदरून गेला आणि कसा बसा स्वतःला वाचवण्यासाठी वामन आता हिमालयाच्या दिशेनं धावू लागला. पण वाट सोडेल तो बाणासूर कसला? आमच्याच वाटेवर येऊन आमची लुटमार करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याखेरीज आम्ही आमच्या वाटेवर माघारी परतत नाही. हा इतिहास आहे आम्हा बहुजनांचा.
हिमालयाच्या दिशेकडे जाणाऱ्या वामनाचा पूर्ण रसद वामनानं आणि त्याच बाणासुरानं बंद करून टाकली. अखेर बळी राजाचं राज्य नेस्तनाबूत करण्यासाठी आलेला हाच वामन हिमालयात मात्र तडफडून तडफडून मरण पावला. बाणासूर विजयी सेनासह आपल्या राज्यात परतला. आपल्या सरदारांना मोठमोठ्या ठिकाणी नेमणूक केली आणि बघता बघता तो एकविसावा दिवस उजाडला. माझा राजा पुन्हा राज्यात पळणार म्हणून लोकांनी गुढा तोरणं उभारली. घरात गोडधोड सुरू झाला. मुलाबाळांसाठी नवनवीन कपडे खरेदी केले लागले. गुढ्या पताका तोरणं उभी राहू लागली. आनंदाचा उत्साहाचं वातावरण सुरू झालं. मंडळी, दसऱ्यानंतरचा एकविसावा दिवस तुम्हा आम्हाला सगळ्यांना श्वासाश्वासात भरून घेणारा दिवस म्हणजे दिवाळीचा बळी प्रतिपदेचा दिवस.
संघ संलग्न kunbiyuva Mumbai, balipahat दोन हजार चोवीस, त्याचबरोबर kunbiyuva मेळावा. या युवा मेळाव्याच्या निमित्तानं सर्व उपस्थित ज्ञाती बांधव, समाज बांधव यांचा मी सगळ्यात अगोदर मनपूर्वक स्वागत करतो. पाहायचं आम्हाला बळीराजाचं राज्य अवतरताना, बघायचं आम्हाला शिवरायांचं स्वराज्य नांदताना, करायचा आहे संकल्प नव्या विचार मंथनाचा, जगाला घडविण्या अगोदर स्वतःला घडविण्याचा. चला जगण्याची दिशा बदलूया ह्या ब्रीदवाक्याला सोबत घेऊन गेली दहा वर्ष तेवढ्याच ताकदीनं मार्गक्रमणा करणारी ही kunbi समाजाचा स्वतंत्र विभाग असलेली गोष्ट आपणासमोर तेवढ्याच ताकदीनं आज पुन्हा एकदा उभी राहते आहे. या मेळाव्याला समोर जातो आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं हा संपन्न होतो आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.